गेली जवळपास 1.5 वर्ष आपण या विषयावरती बोलतोय. आज तुम्हाला जरांगेंना का उपोषण गुंडाळावं लागलं याची काही कारणं अर्थात अंदर की बात सांगणार आहे. manoj jarange patil यांच्या उपोषणांचा अस्त झालाय हे मी नाही तर त्यांनीच सांगितलंय. हे सांगण्याचा त्यांचा नेमका उद्देश काय, पडद्यामागे असं काय घडलं की जरांगेंना अवघ्या 5 दिवसातच आपलं उपोषण गुंडाळावं लागलंय? अनेक गोष्टींचा उलगडा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करायचा आहे. मनोज जरांगेंचा उदयास्त नावाचा एक व्हिडिओ जवळपास महिन्याभरापूर्वी आपण केला होता. आता जरांगे यांनी उपोषण करणार नसल्याचं जाहीर केल्यानं आता जरांगेंच्या पाठीशी मराठा समाज कितपत उभा राहणार हेही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. अनेक गोष्टींचा उलगडा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करायचा आहे. हा मनोज जरांगेवरील म्हणजे कदाचित त्यांची आंदोलनं कशी मराठा समाजाची दिशाभूल करणारी आहेत हे पुन्हा पुन्हा समजावून सांगण्याचा घेऊन टाकचा हा कदाचित शेवटचा प्रयत्न किंवा व्हिडिओ असेल असंही या निमित्तानं सांगावंसं वाटतंय. असो, या व्हिडिओला पुढे नेण्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या 25,000च्या दिशेनं वाटचाल करणाऱ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. गेली 1.75 वर्ष आम्ही उपोषणं केली. आता आम्ही आमच्या आंदोलनाचा मार्ग बदलणार आहोत. आता आम्ही झकपक आंदोलनं करणार आहोत असं manoj jarange patil यांनी उपोषण सोडताना जाहीर केलंय. आता त्यांच्या एक एक विधानाला व्यवस्थित समजून घेऊया. आंदोलनाचा मार्ग बदलणार आहे असं manoj jarange patil का म्हणालेत, नीट लक्षात घ्या. गेली 1.75 वर्ष केलेल्या उपोषणांमुळे jarange patil यांच्या तब्येतीत लक्षणीय घट झाली आहे. त्यांचे काही अवयव निकामी होण्याच्या मार्गावरती आहेत. अशात डॉक्टरांनी त्यांना उपोषण करू नये असं थेट सांगितलं होतं आणि त्यानंतर जेव्हा jarange patil 25 जानेवारीला उपोषण करणार असं ते जाहीर करणार होते तेव्हाच त्यांनी हेही सांगितलेलं होतं की आता मला जास्त दिवस उपोषण करता येणार नाही. हे कारण आहे की जरांगेंनी उपोषण सोडणार असल्याचं जाहीर केलं ते अवघ्या 5 दिवसात. त्यांनी सांगितलेलं दुसरं कारण म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात ते हत्या प्रकरण मागे पडायला नको असं कारण jarange patil यांनी दिलं. आता याची पूर्ण कहाणी ऐका. जरांगेंनी सांगितलेली गोष्ट खरी आहे हे मान्य, मात्र त्यांनी उपोषणाचं हत्यार उपसल्यावरती संतोष देशमुख यांचं कुटुंब जरांगे पाटलांच्या भेटीला 28 तारखेला गेलं होतं आणि देशमुखांची मुलगी वैभवीनं जरांगे पाटलांना सांगितलं की उपोषण मागे घ्या, कारण तुमच्या उपोषणानं माझ्या वडिलांना न्याय मिळायला उशीर होईल. वैभवीने हे सांगितल्यानंतर jarange patil खाडकन ताळ्यावरती आले आणि मग त्यांनी हे स्टेटमेंट केलं की संतोष भैयाला आम्हाला न्याय द्यायचा आहे. उपोषण 5 दिवसात गुंडाळायचं कारण क्रमांक 3, आणि हे कारण अत्यंत महत्त्वाचं आहे. ते कारण राजकीय आहे आणि सामाजिक सुद्धा. राजकीय कारण म्हणजे उपोषण सोडताना भलेही त्यांनी देवेंद्र फडणवीसांवरती टीकास्त्र सोडलं, मात्र तरीही कोणत्या राजकीय पक्षाने त्यांच्या सध्याच्या उपोषणाला गांभीर्याने घेतलं नाही. म्हणजे ना कोणी मंत्री भेटायला आले ना उपोषण मागे घ्या असं सांगायचे कोणाचे मेसेज आले, कारण जरांगेंनी आपले पत्ते आधीच जाहीर करून टाकले होते. आपल्याला उपोषण फार काळ करता येणार नाही हे त्यांनी आधीच सांगून टाकलं होतं. दुसरं म्हणजे एरवी मनोज जरांगे यांच्या पाठीशी लाखोंच्या संख्येने उभा राहणारा मराठा समाज आता मात्र काही हजारांच्या घरात आलाय.
maratha aarakshan हवं या भूमिकेशी पहिल्या व्हिडिओपासून Gheun Taak सहमत आहे, मात्र मनोज जरांगे अशा प्रकारे उपोषण करून मराठा समाजाची दिशाभूल करत आहेत या भूमिकेशी सुद्धा Gheun Taak ठाम होतं आणि आता तेच होताना पाहायला मिळतंय. काय उपयोग झाला सरकारला अशा प्रकारे वेठीस धरून? आरक्षण मिळवण्याचा मार्ग म्हणजे सरकारला आवश्यक त्या ठिकाणी सहकार्य करून आरक्षण सरकारकडून घेणं. मनोज जरांगे यांचं खरं रूप आता मराठा समाजाच्या बांधवांसमोर आलंय आणि त्यामुळेच जरांगेंची लोकप्रियता लोप पावली आहे. मग आता जरांगे काय करणार असा प्रश्न तुमच्या मनात आला असेल तर सांगतो. जरांगे आता म्हणे तब्येत नीट झाल्यावरती मुंबईत मोर्चा काढण्याच्या तयारीत आहेत. त्याआधी संतोष देशमुखांना न्याय मिळावा यासाठी होणाऱ्या जन आक्रोश मोर्चात jarange patil पाहायला मिळतील. आता आम्ही झकपक आंदोलनं करणार आहोत या जरांगे पाटलांच्या विधानाचा हा अर्थ लक्षात घ्या. पुन्हा विचारतो, manoj jarange patil यांनी सरकारला वेठीस धरून मराठा आंदोलनाचं राजकारण केलं की नाही? मनोज जरांगे यांचं राजकारण आता मराठा बांधवांना समजू लागलं आहे की नाही? jarange patil यांचा अस्त होत आहे की नाही? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.